साहेब नमस्कार नाव कसं आपल्यान कुठून राहता आनंद गावडे सावंतवाडी मळगावमध्ये काय किती शुगर होती अगोदर तुमची साठ जेवणानंतर आणि जेवणा अगोदर एकशे चाळीस एकशे चाळीस होते तर आता हे दोन महिने महाराजांच्या माध्यमातून तुम्हाला तुम तुम हा एन्टॉक्स डी आणि एन्टॉक्सी ची फॉर्म्युला मिळाला संस्थेचा तर दोन महिने होत आले तर आता साधारण दोन महिन्यात तुम्ही चेक केला किती मिळाली जेवणानंतर एकशे दोन आणि जेवणा अगोदर एकशे नव्वद फक्त नव्वद वा, वा वा अभिनंदन तुमचं तुम्ही शुगर मुक्तीकडे वाटचाल करत आहात तर कंटिन्यू हा तीन महिने फॉर्म्युला घ्या तीन महिने घेतल्यानंतर एचबीएन सी रिपोर्ट काढा ज्यावेळी एचबीएन सी रिपोर्ट सिक्सच्या च्या खाली यायला लागला तर डॉक्टरांच्या माध्यमातून तुमच्या गोळ्या बंद करून घ्या गोळ्या जशा बंद होतील त्यानंतर आपलाही फॉर्म्युला त्याच्यानंतर तीन महिने चालू ठेवून बंद करायचं आहे जास्त दिवस आपलाही फॉर्म्युला ठेवायचा नाही याच सोबत तुम्हाला डा आपल्या बीपीचा ब्लड प्रेशरचा तुम्हाला त्रास होता तर त्याचं आता काय आहे त्याचं आता काय नाही मी त्याच्या पण गोळ्या बंद केल्या तुम्हीच केला डायरेक्ट बंद ठीक आहे एकदा केला तुम्ही कारण इतर त्रास तुमचे बरे झाले म्हणून तुम्ही बीपीच्या गोळ्या बंद केल्या पण एकदा तुम्ही डॉक्टरला जरा दाखवून घ्या चेक करून घ्या सोमवारी ठीक आहे महाराजांच्या माध्यमातून तुमच्याकडे हा फॉर्म्युला का बदला काय वाटतं ह्या बद्दल तुम्हाला कसं काय वाटतं आहे चांगलं आहे इतरांनाही तुम्ही जरा सजेस्ट करा आ, दा सांगा की ही शुगरमुक्तीसाठी चांगला फॉर्म्युला आहे इतरांनाही तुम्ही हा फॉर्म्युलाचे जे क्लिप्स येत आहेत ऑडिओ येत आहेत व्हिडिओ येत आहेत रिपोर्ट येत आहेत ते इतरांनी जरा दाखवा तुमचेही रिपोर्ट दाखवा आणि आपल्या संस्थेला जरा पुढे होण्यासाठी मदत करा संस्थेच्या वतीने आपले खूप खूप आभार महाराजांचे पण खूप आभार की त्यांनी तुमच्यापर्यंत हा फॉर्म्युला पोहोचवला आणि योग्य मार्ग तुमच्या हाती मिळून दिला धन्यवाद